नमस्कार मित्रांनो, vivekkusalkar या युट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. एसटी महामंडळ भरतीविषयी खूप मुलांनी मला कमेंट केले आणि खूप मुलांनी मेसेज पण केले की त्यांच्या मनातले असे खूप असे प्रश्न आहेत, एसटी महामंडळाची भरती कधी होणार किंवा दोन हजार एकोणीस ची भरती, मेन आपला टॉपिक आहे दोन हजार एकोणीस ची भरती आणि दोन हजार पंचवीस ची भरती, आज आपण त्याच्याविषयी बोलणार आहे मित्रांनो. आता तुम्हाला माहित असेल दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा भरतीचा जी आर आली, जी आर आला होता किंवा ऍड आली होती, त्याच्यामध्ये काही मुलांना म्हणजे समाविष्ट समाविष्ट करण्यात आलं होतं. पण त्यांनी कसं केलं बघा, दुष्काळग्रस्त भागामध्ये जी भरती झाली होती, जे दुष्काळग्रस्त भाग आहेत त्या दुष्काळग्रस्त भागामध्ये विभागामध्ये भरती होणारे, जसे संभाजीनगर बराबर, असे वेगवेगळे विभाग जे दुष्काळग्रस्त भागामध्ये आहेत त्यांच्यामध्ये ती दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा भरती झाली होती तर त्या भरतीमध्ये असे मेन मेन असे टॉपिक आहेत मित्रांनो की जे आपल्याला विचार करणारे पण म्हणजे विचार करण्यासारखे आहेत. आता दोन हजार एकोणीस मध्ये जी भरती झाली होती त्या भरतीमध्ये खूप मुलांनी संघर्ष केला. संघर्ष कसा केला बघा, एक तर पहिली गोष्ट दोन हजार एकोणीस मध्ये जाहिरात आली, बराबर. जाहिरात आल्यानंतर ती भरती झाली, भरती झाल्यानंतर लेखी परीक्षा झाली, लेखी परीक्षा झाल्यानंतर त्या मुलांचं ट्रेनिंगही झालं, पण सगळं होऊन त्या मुलांना कामावर घेण्यात आलं नव्हतं, बराबर. त्या मुलांना कामावर घेण्यात आलं नव्हतं कारण की त्यावेळेचं जे सरकार होतं ते महाविकास आघाडीचं होतं. कोणतं होतं? महाविकास आघाडीचं सरकार होतं. पण त्या महाविकास आघाडी सरकारने काय सांगितलं की एसटी ऑलरेडी खूप म्हणजे खूप जास्त प्रमाणात दबगत चालली, म्हणजे खूप नुकसान म्हणजे नुकसान नुकसानामध्ये चालली आहे, तर याच्यामध्ये आपण भरती करणं कसं काय योग्य राहील. दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार आलं होतं, सॉरी, तर त्या टायमाला काय झालं की एसटी एसटी म्हणजे आता एवढं जास्त प्रमाणात लॉसेस मध्ये चाललोय तर आपण ही भरती घेण्यात जास्त योग्य नाही. म्हणजे बघा, मुलांची ट्रेनिंग झाली तर मग त्या मुलांनी काय करायचं, त्यांनी पूर्ण जागोजागी आंदोलन केलं, जागोजागी निवेदन दिलं आणि जागोजागी, पण त्या टायमाला नशीब नशिबानं साथ न देता दोन हजार वीस मध्ये कोणता काळ आला? कोरोना काळ आला. कोणता काळ आला मित्रांनो? कोरोना काळ आला. दोन हजार वीस मध्ये जेव्हा कोरोना काळ आला त्यावेळेस त्या मुलांनी म्हणजे वेगवेगळे त्यांनी करायचं तरी काय मग आता, कारण दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा जे मुलं भरती झाले त्यांनी लिस्ट लागली, सगळं झालं, सगळं सगळं ट्रेनिंग झाली, सगळ्या गोष्टी झाल्या, पण महाविकास आघाडीने डायरेक्ट ती त्या भरतीला म्हणजे थांबवण्याचा प्रयत्न केला डायरेक्ट दोन हजार वीस ला. पण तुम्हाला पण माहित आहे, जर एखादा व्यक्ती मनातून आत्मविश्वासाने जर प्रयत्न करत असेल तर त्या प्रयत्नांना आज नाही तर उद्या फळ भेटतं. तसंच त्या प्रकारे झालं, डायरेक्ट महाविकास आघाडीच बदलून गेली, डायरेक्ट सरकारच गायब झालं. आणि त्याच्यानंतर दुसरं जेव्हा सरकार आलं त्या दुसऱ्या सरकारमध्ये त्या मुलांना समाविष्ट करण्यात आलं, बराबर समाविष्ट करण्यात आलं. पण प्रॉब्लेम काय झाला, समाविष्ट करण्यात आलं पण प्रॉब्लेम कुठे अडकला मित्रांनो बघा, ती कॉन्ट्रॅक्ट पद्धतीची भरती नव्हती, समाविष्ट करण्यात आल्यानंतर ही कॉन्ट्रॅक्ट पद्धत चालू झाली की बाबा आम्ही त्या मुलांची सगळ्या गोष्टी ऐकण्यासाठी तयार आहेत, पण ती कॉन्ट्रॅक्ट पद्धत चालू झाली आणि त्या मुलांना कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर घेतलं. बरोबर. बघा, कॉन्ट्रॅक्ट पद्धत करार पद्धत नव्हती, बरोबर, करार पद्धत नव्हती, पण सरकार चेंज झालं, या सरकारने तर घेतलंच नव्हतं, पण जे दुसऱ्या सरकार आलं त्या दुसऱ्या सरकारने घेतलं आणि दुसऱ्या सरकारने घेतल्यानंतर की बाबा यांना आता आम्ही कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने घेणार आहे. मी तुम्हाला आज पण सांगतो आणि आपल्या चॅनलवरती जे काय व्हिडिओ असतील सगळे व्हिडिओ तुम्ही चेकिंग करा, सगळ्या व्हिडिओमध्ये फक्त आपण खरंच बोलतो. पण तुम्हाला मी आता सांगतो, मी कोणत्या सरकारकडून मला घेणं नाही देणं नाही सरकारशी, फक्त सरकारशी मला एकाच गोष्टीपासून घेणं देणं आहे. कोणतंही सरकार येवो कोणतंही सरकार जावो, फक्त सरकारपासून एकच गोष्टीची घेणं देणं आहे, ते म्हणजे जे बेरोजगार मुलं आहेत, जे जास्त आता जास्त प्रमाणात तुम्ही म्हणता भरतीचं आश्वासन जे देता ते भरतीचं आश्वासन लवकरात लवकर पूर्ण करा, फक्त सरकारशी माझं एवढंच म्हणणं आहे. म्हणून जेव्हा हे सरकार आलं दोन हजार वीसच्या जेव्हा एकवीस वीस एकवीस ला जेव्हा चेंज झालं सरकार, त्याच्यानंतर त्या सरकारने करार पद्धत आणली, कॉन्ट्रॅक्ट पद्धत आणली. त्या कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने त्या मुलांना कामावर घेतलं आणि ते मुलं आता पण कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने काम करतायत, पण काय मुलं घरी बसलेले आहेत. पण सरकारनं ती करार पद्धत रद्द करून त्या मुलांना परमनंट केलंच पाहिजे. पण त्याच्यानंतर आता जे सतरा हजार प्लस तुम्ही जागा काढत आहे, त्या सतरा हजार प्लस जागेमध्ये तुम्ही पण त्याच्यामध्ये करार पद्धत तीच पद्धत चालू ठेवलेली आहे. कोणती दोन हजार एकोणीसची ज्या भरतीनुसार ज्या मुलांना घेण्यात आलं होतं याच्यामध्ये पण करार पद्धत चालू ठेवलेली आहे मित्रांनो. कोणती करार पद्धत? आता ही करार पद्धत कसं आहे की या दोन हजार एकोणीसच्या ज्या मुलांनी प्रयत्न केले त्यांचं म्हणणं एवढंच होतं की आमचं सगळं झालंय, ट्रेनिंग झाली, लेखी परीक्षा झाली, सगळ्या गोष्टी लिस्ट लागली, सगळ्या गोष्टी झाल्या, मग आम्ही का घरी बसून राहू, आम्हाला का नोकरीवर घेण्यात नाही येत? मग सरकारनं काय केलं, रडण्याचे डोळे पुसले. रडण्याचे डोळे कोणत्या प्रकारे पुसले की डायरेक्ट करार पद्धतीने त्यांना घेण्यात आलं. करार पद्धत तुम्हाला मी आज पण सांगतो, मी एकटा बोलल्याने किंवा माझ्या सहकार्याने आम्ही लेटर दिल्याने विविध प्रादेशिक विभागामध्ये किंवा सरकारला जागृत करण्याचा जरी आम्ही प्रयत्न केला तरी सरकार जागृत होत नाहीये. म्हणून तुम्हाला जास्तीत जास्त प्रमाणे दहा दहाचा का होईना, पंधरा पंधराचा का होईना, तुमच्या सगळ्या ग्रुपने मिळून सगळे म्हणजे आता हे बघा, ही सध्या परिस्थिती कशी आहे ही निवडणुकीच्या म्हणजे बाबतीमध्ये सरकार असं जागृत आहे मित्रांनो की तुम्ही तुम्हाला मी सरळ सांगू इच्छितो, निवडणूक म्हटलं की मेलेला माणूस पण लगेच जागृत होतो आणि डायरेक्ट मतदानाला जातो, अशी गत आहे. कारण कसं आहे, निवडणूक असं आहे की ते आपल्याच हातात आहे, आपण काय करायचं आणि काय नाही. म्हणून जास्त प्रमाणात जेवढे होतील, मी तुम्हाला नेहमी तेच सांगत आलो की तुम्ही एकजूट व्हा, ते सोडून द्या, तो पक्ष नेता ते सगळ्या गोष्टी सोडून द्या, फक्त तुम्ही एकजूट व्हा आणि सगळे एकजूट होऊन जागे जागे प्रादेशिक विभागामध्ये विविध निवेदन द्या. जर तुम्ही आज निवेदन नाही देणार तर उद्या तुम्हाला सरळ माझी एक गोष्ट आठवेल, ती म्हणजे कोणती, ज्या करार पद्धतीने तुम्हाला कामावून काढण्यात काढून टाकण्यात येईल ना, त्या दिवशी तुमच्या लक्षात येईल की विवेक सरांनी सांगितलं होतं आम्हाला की करार पद्धतीसाठी जर तुम्ही निवेदन दिले नाही तर ती आज तो दिवस बघायला भेटतो तुम्हाला. कारण करार पद्धत कशी असते माहितीये का, हे त्यांचीच मनमानी करत असतात, त्यांना काही घेणं देणं नसते करार पद्धतीमध्ये, काहीच नाही. जेव्हा म्हटलं तेव्हा ते कामावून काढून टाकतात. म्हणून तुम्हाला मी नेहमी नेहमी सांगत आलो, एसटी महामंडळाचे मी किती व्हिडिओ बनवायचे, काही लिमिट आहे की बाबा जे जे मेन मेन टॉपिक मी मागे पण सांगितलं तरी खूप मूर्ख मुलांना काय वाटतं की सर ही भरती निघली, आता ही भरती होऊ द्या सर, कस तरी बेरोजगार भेटतो, रोजगार आम्हाला भेटतोय, आम्ही बेरोजगार होतो, आम्हाला रोजगार भेटतोय. अरे बाबा तुम्हाला मी काय सांगू, तुम्हाला रोजगार भेटतोय पण तो रोजगार कन्फर्म नाहीये, कन्फर्म नाहीये तो रोजगार, करार आहे ते करार. परमनंट जर असला असतं तर त्या रोजगाराला माझा नाही तर कोणाचाही विरोध नसला असता. पण तुम्ही जर असे फक्त बघत राहणार तर हे चालतच राहणार आहे मित्रांनो. म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो, दोन हजार एकोणीसच्या मुलांना तर परमनंट कराच, पण ही सतरा हजार प्लसची जी भरती होणार आहे त्याच्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा निवेदनचे, कारण तुम्ही जोपर्यंत प्रयत्न करणार नाही तोपर्यंत काहीच होऊ शकणार नाहीये. तुम्ही दुसऱ्यांच्या भरोश्यावर बसता की नाही बाबा दुसरे हे निवेदन देतील ते निवेदन देतील, काही होणार नाहीये. दुसऱ्यांच्या भरोश्यावर तुम्ही बसू नका. आणि खूप जणांना प्रश्न असतो की सर ड्रायव्हरच्या जागा आहेत का, कंडक्टरच्या जागा आहेत का? हो आहेत, वेगवेगळ्या जागा आहेत. दहावी पासून I T I पासून ग्रॅज्युएशन पासून सगळ्यांसाठी जागा आहेत. पण कोणामार्फत जागा होणार आहेत? त्या कंपनी. कोणामार्फत भरती घेण्यात येणार आहे? कंपनी मार्फत. आता ती कंपनी कोणाच्या ओळखीने, कोणाच्या याच्याने, कोणाच्या लेटर याने, कोणाच्या पैशाने काही खाऊन पिऊन डायरेक्ट घ्या तुमच्या मुलाला पाठवा, आम्ही घेतो कामावर, तो प्रकार चालणार आहे. मी तुम्हाला पहिले पण सांगितलं माझ्या व्हिडिओमध्ये की तुम्ही निवेदन द्या. निवेदन जोपर्यंत देणार नाही, जोपर्यंत तुमचा गट होणार नाही, दहा दहा जणांचा, बारा बारा मुलांचा गट, सगळ्या मैत्रिणींना, मित्रांना, सगळ्यांना, बंधू बहिणींना सगळ्यांना सांगतो भावांनो, तुम्ही जोपर्यंत निवेदन देणार नाही, बहिणींनो भावांनो, जोपर्यंत निवेदन देणार नाही तोपर्यंत हे सरकार जागृत होणार नाही. म्हणून तुम्हाला निवेदन देणं गरजेचं आहे. ही करार पद्धत ही परमनंट जर झाली तर सगळ्यात जास्त फायदा तुमचा आहे त्याच्यामध्ये. करार पद्धतीने कधीही तुम्हाला करून, कारण की आता टेंडर निघलेला आहे आणि सरकारच्या मनात मी तुम्हाला पहिले पण सांगितलं होतं, सरकारच्या मनात तुम्ही जोपर्यंत विरोध करत नाही ना ज्या गोष्टीला, जी गोष्ट चुकीची आहे, ज्या गोष्टीला तुम्ही विरोध करत नाही ती गोष्ट तशीच होत राहणार. चुकीच्या गोष्टीला जो व्यक्ती विरोध करतो ना त्या व्यक्तीला खूप अडचणी येतात. पण येऊ द्या, एकाच्या जागी जर दहा लोकांनी जर त्याचा विरोध केला ना तर सरकार त्याच्याकडे लक्ष देईल की बाबा दहा लोकांनी याचा विरोध केलेला आहे, आपण काहीतरी बदल घडवला पाहिजे, काहीतरी बदल झालेला पाहिजे.
आणि आता हा काळ आहे, हा निवडणुकीचा काळ आहे. याच्यात चुकीचे आश्वासन जरी आश्वासन जरी दिले सरकारनं की बाबा ही करार पद्धत करून आम्ही परमनंट भरती घेऊ जरी बोलले ते, तरी त्याचा आपल्याला फायदा आहे. कसा माहिती आहे काय की सरकारला तुम्ही निवेदन दिल्यानंतर सरकार जी आर काढल, काहीतरी गोष्टी, काहीतरी बदल, काहीतरी हालचाली होतील. पण तुम्ही जर निवेदन देणार नाही, तुम्ही तयारी करणार नाही आणि तुम्ही दुसऱ्याच्या भरोश्यावर बसणार तर कसं होईल? या सतरा हजार प्लस जर कंपनीच्या घशात गेल्या तर काहीच फायदा होणार नाही मित्रांनो, काहीच फायदा होणार नाही. नंतरला तुम्ही आठ हा व्हिडिओ बघून जरी आठवलं की नाही गड्या मी चुकीचं सांगतो, कारण की आम्ही ज्या ज्या ठिकाणी निवेदन दिलं त्यांनी सरळ आम्हाला सरळ सांगितलंय की सर कसं आहे की तुम्ही विविध विभागामध्ये जेव्हा निवेदन देता त्या ठिकाणी सर्व महाराष्ट्रामध्ये निवेदन दिल्यानंतरच आम्ही पुढे शासनाला सांगू शकतो. त्यांचं बरोबर, त्यांचं काही चुकलेलं नाहीये. जर मी देत असेल, जर माझे सोबतचे लोक देत असतील, पण तुमच्या विभागामध्ये तुमच्या इकडे जर समोर प्रादेशिक विभागामध्ये असो या नेते मंडळींना असो या राजकीय तुमचे आमदार खासदार सगळे तुमच्या क्षेत्रातील असो, त्यांना तुम्ही निवेदन देणार नाही तर कसं कळेल त्यांना की करार पद्धत रद्द झाली पाहिजे आणि परमनंट भरती झाली पाहिजे. करार फक्त मी काय म्हणतोय, ही भरती होऊ द्या ना, मला या भरतीपासून काही विरोध नाही. फक्त माझा विरोध कशाला आहे? विरोध फक्त करारला आहे. ही करार पद्धत रद्द झाली पाहिजे. करार फक्त विरोधला आहे. विरोध याचाच आहे की करार पद्धत रद्द झाली पाहिजे. कारण करार पद्धत रद्द झाली पाहिजे, जे मुलं तुम्ही घेताय ते परमनंट पद्धतीने घेतले पाहिजे, बस, अजून काही विरोध नाहीये. एवढंच म्हणणं आहे सरकारला की तुम्ही परमनंट भरती घ्या. आणि आता बघा, आता फॉर्म भरणे चालू झाले आहे. <coughs> फॉर्म भरणे चालू झाले आहे, बरोबर. हे कोणासाठी चालू झालेले आहेत फॉर्म भरणं? हे त्यांच्यासाठी झालेले आहेत. आता मुंबई विभागामध्ये विविध विभागामध्ये त्यांच्यासाठी फॉर्म भरणं चालू झालेले आहेत की जे एस टी महामंडळ महामंडळामध्ये राजीनामा दिलेला आहे तीस पस्तीस वयामध्ये, चाळीस वयामध्ये, पंचेचाळीस वयामध्ये, त्यांच्यासाठी ते फॉर्म चालू झालेले आहेत, तुमच्यासाठी नाहीत. आणि या सतरा हजार जागांचा काही संबंध नाही. हा, मी अजून सांगतोय तुम्हाला, सतरा हजार प्लस जागांचा काही संबंध नाहीये. आता कसं आहे की तुमच्या मनात असे खूप प्रश्न असतील की सर या सतरा हजार प्लसचा प्रश्न आहे का? काही प्रश्न नाहीये. तो मनातून प्रश्न काढून टाका की सतरा हजार प्लसच्या जागा आहेत का सर, याच्यातल्या सरकार थोड्या थोड्या करून भरताय का? नाही, त्याच्यातला सरकार जागा भरत नाहीये, या वेगळ्या जागा आहेत. पण कसं आहे, हे फॉर्म जे चालू झाले ते त्यांच्यासाठीच आहेत जे पहिले एस टी महामंडळामध्ये काम करत होते, ज्यांनी राजीनामा दिलाय, जे आता रिटायर झाले आणि त्यांचं वय, जे फॉर्म भरू शकतात त्यांचं वय वय असलं पाहिजे एकसष्ट वर्ष सहा महिने. आणि त्या लोकांना काय घेतायत की त्यांच्याकडे अनुभव पण आहे आणि त्यांना जर सेवा अजून पूर्ण अजून जर त्यांना नोकरी करायची असेल त्यांना पूर्ण संधी आहे, बस याच्यासाठी.
एकसष्ट एकसष्ट वर्ष सहा महिने. पण मी तुम्हाला वरडून वरडून एकच सांगतोय की करार पद्धत रद्द झाली पाहिजे. फक्त करार हा शब्द काढून टाका, त्याच्यामध्ये परमनंट टाकून द्या, बस. सरकार पण खुश, आम्ही पण खुश, आम्ही सरकारचा सपोर्ट, आम्ही जे जयकार करू कधी पण आमच्या मुलांच्या हितासाठी चांगल्या गोष्टी घडल्या तर. कारण की कॉन्ट्रॅक्ट पद्धत जर एकदा चालू झाली किती शेवटपर्यंत चालू होणार आणि नंतरला त्या मुलाला ज्या ज्या वेळेस कामावून काढून टाकलं जातं ना त्यावेळेस त्याला कळतं की बाबा मी परमनंट भरती झालो असतो तर बरं झालं असतं. करार पद्धतीने जे जे लोक काम करतात त्यांना फक्त साधा प्रश्न विचारा की तुम्हाला तुमच्या मालकाला बोलण्याचा हक्क आहे का? उलट लगेच दोन मिनिटात कामावून काढून टाकतात, दोन मिनिटामध्ये विचार करणार नाहीत. म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो, जर आता हा निवडणुकीचा काळ आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका होणार आहेत, तुम्ही आता निवेदन द्या, सरकारला जागृत येईल. जागृत जागृत जोपर्यंत होणार नाही सरकार, कारण कसं आहे, सरकारनं झोपेचं सोंग जरी घेतला असेल ना, निवडणूक म्हटल्यावर मी तुम्हाला सांगितलं, निवडणूक म्हटल्यावर मेलेला माणूस जागृत होतो. त्याच्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त नेते मंडळींना निवेदन द्या, सरकारपर्यंत ही गोष्ट पोहोचली पाहिजे की बाबा ही करार पद्धत रद्द झाली पाहिजे आणि परमनंट भरती झाली पाहिजे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त होईल तेवढे निवेदन द्या मित्रांनो. आणि माझ्याकडून, माझ्या सहकार्याकडून आम्ही जेवढं होतं तेवढे निवेदन देण्याचा प्रयत्न करू. पण आम्ही ज्या ज्या ठिकाणी आता निवेदन दिलेले आहे त्या त्या ठिकाणी आम्हाला असाच रिस्पॉन्स भेटलेला आहे की सगळ्या विभागामध्ये तुम्ही निवेदन द्या तरच सरकार ही परमनंट भरती करेल. म्हणून तुम्हाला मी कळकळीची एक भाऊ म्हणून, मी भाऊ सगळ्या मित्रमैत्रिणींना एक भाऊ म्हणून एक सरळ सरळ एक सांगतोय गोष्ट आहे की बाबा तुम्ही निवेदन दिल्याशिवाय ही भरती परमनंट होऊ शकत नाही. म्हणून तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त निवेदन द्या आणि सरकारला जागृत करण्याचा प्रयत्न करा. ही भरती सतरा हजार प्लस होऊ द्या, पण परमनंट पद्धतीने होऊ द्या, बस. काही आम्हाला त्याच्यापासून प्रॉब्लेम नाहीये, फक्त ही परमनंट पद्धतीने भरती झाली पाहिजे. तर मित्रांनो, जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, कारण की सरकारला याच्या थ्रू तरी जाग येईल या व्हिडिओ थ्रू. आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर कृपया करून या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा. Thank you.